या वर्षाने मला खूप काही दिलं आणि त्याहूनही जास्त शिकवलं. काही गोड क्षण होते तर काही आठवणी मनाला खोलवर बोचणाऱ्या ठरल्या. हे वर्ष फक्त कॅलेंडरवर बदलून जात नाही आहे, तर माझ्या मनाचा, विचारांचा आणि आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून गेलेला आहे. आज या व्हिडिओमध्ये मी माझ्या आयुष्यातल्या त्या अनुभवांबद्दल बोलणार आहे जे प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी येतातच, पण सगळेच त्यातून शिकत नाहीत. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. या वर्षाने मला पहिला मोठा धडा दिला तो म्हणजे फसवणुकीचा. ज्यांच्यावर विश्वास ठेवला, ज्यांना आपलं समजलं, तेच लोक अचानक बदलले. काही नात्यांनी मन तोडलं, काही शब्दांनी आत्मविश्वास मोडून काढला. तेव्हा एकच प्रश्न मनात यायचा, मीच चुकले का? पण हळूहळू समजलं, फसवणूक ही माझी कमजोरी नाही, ती समोरच्याची मर्यादा आहे. या वर्षात काही माणसं माझ्यापासून दूर होत गेली, काही कारणं सांगून, काही कारण न सांगता. सुरुवातीला खूप वाईट वाटलं, रिकामेपण जाणवलं, पण नंतर लक्षात आलं, जे लोक आपल्या आयुष्यातून निघून जातात ते आपल्याला काहीतरी शिकवूनच जातात. कधी स्वतःची किंमत तर कधी एकटं राहण्याची ताकद. या सगळ्या अंधारातसुद्धा काही चांगली माणसं आयुष्यात आली. कोणीतरी शांतपणे ऐकून घेतलं, कोणीतरी शब्द न बोलता आधार दिला. तेव्हा कळलं, जग वाईट नाही, फक्त काही लोक चुकीचे असतात, परिस्थिती तशी असते. देव प्रत्येक दुःखाच्या बदल्यात कुठेतरी एक दिलासा नक्की देतो. या वर्षाने मला शिकवलं, सगळ्यांवर विश्वास ठेवू नये, पण सगळ्यांवर संशयही घेऊ नये. स्वतःची किंमत ओळखावी, स्वतःशी प्रामाणिक राहावं. आनंद बाहेर शोधू नये, तो आपल्या आतच असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक वेदना ही तुमची परीक्षा नसते, ती कधीकधी तुमची तयारी असते भविष्यासाठी. या सगळ्या प्रवासात श्री Swami Samarth maharaj माझा आधार बनतात. त्यांनी दाखवलेला आध्यात्मिक मार्ग माझ्यासाठी केवळ पूजा नसते, ती एक जीवनशैली बनते. स्वामींच्या नामस्मरणाने मन शांत होऊ लागतं. जिथे प्रश्न होते तिथे ते स्वीकारता आले, जिथे भीती होती तिथे श्रद्धा निर्माण झाली. आज माझं मन अधिक शांत आहे. मी आता कमी प्रतिक्रिया देते आणि अधिक समजून घेते, आणि तेही स्वतःला. पूर्वी छोट्या गोष्टी मनाला लावून घ्यायचे, आज मोठ्या दुःखालाही सामोरे जाण्याची ताकद आलेली आहे. हे बदल एका दिवसात झाले नाहीत बरं का, पण प्रत्येक अश्रूंनी मला मजबूत केलं.
आज मी परिपूर्ण नाही, पण पूर्वीपेक्षा अधिक सजग आहे. मी सगळं विसरले नाही, पण सगळ्यावर जडत्व देखील ठेवलं नाही. कारण काही आठवणी जपायच्या असतात, तर काही कायमच्या सोडून दिलेल्याच बऱ्या असतात. जर तुम्हीही आज कुठल्या दुःखातून जात असाल तर हे लक्षात ठेवा, ही वेळ कायमची नाही. देव तुम्हाला तोडत नाही, तो तुम्हाला घडवत असतो. विश्वास ठेवा स्वतःवर आणि परमेश्वरावर, आपल्या गुरूंवर. या वर्षाने मला खूप काही दिलं आणि खूप काही काढूनही घेतलं, पण शेवटी एकच गोष्ट दिली, ती म्हणजे स्वतःला ओळखण्याची संधी. आयुष्यात काही निर्णय असे असतात जे मोठ्याने जाहीर करावे लागत नाहीत, ते मनात शांतपणे घ्यावे लागतात. आज मी असाच एक निर्णय घेतला. आता मी माझ्या प्रोफेशनमध्ये विचारपूर्वक काम करणार. कुठलीही घाई नाही, कुठली स्पर्धा नाही आणि कोणाशी तुलना नाही. प्रत्येक शब्द लिहिताना तो शब्द कुणाच्या मनाला स्पर्श करतोय का हे पाहून आणि अभ्यास करून लिहिणार. कारण काम हे फक्त काम नसतं, ते तुमचं प्रतिबिंब असतं. मी एक रायटर आहे आणि रायटर असणं म्हणजे फक्त लिहित राहणं नाही, तर स्वतःला रोज नव्याने उलगडणं. आज मी स्वतःसाठी एक मोठा धाडसी निर्णय घेतला. मी आता मनापासून लिहिणार आहे, भीती न ठेवता, स्वतःला कमी न लेखता. माझं लिखाण आता फक्त शब्दांचं नसेल, ते अनुभवांचं असेल, वेदनांचं असेल आणि शांततेचंही असेल. कारण वेदना शब्दात उतरली की ती वेदना राहत नाही, ती ताकद बनते. येणारं दोन हजार सव्वीस माझ्यासाठी काहीतरी चांगलं घेऊन येईल नक्कीच, मला खात्री आहे. कारण मी आता स्वतःसाठी उभी आहे. मी बदलते, शिकते आणि स्वतःवर विश्वास ठेवते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर प्रेम करायला शिकते. निसर्ग मला शांतता देतो, शब्द मला ओळख देतात आणि Shree Swami Samarth maharaj माझ्या आयुष्याला अर्थ देतात. जेव्हा शब्द थांबतात तेव्हा नामस्मरण सुरू होतं. जेव्हा मन थकून जातं तेव्हा निसर्ग मला सावरतो. आयुष्य फक्त यश मिळवण्यासाठी नसतं, ते स्वतःला शोधण्यासाठी असतं. आणि जेव्हा निसर्ग, शब्द आणि श्रद्धा एकत्र येतात तेव्हा आयुष्याला खराखुरा अर्थ मिळतो. हा प्रवास सोपा नाही, पण तो माझा आहे. मी लिहित राहीन, मी शिकत राहीन आणि मी विश्वास ठेवत राहीन. हा प्रवास मला एखाद्या स्पर्धेत जिंकण्यासाठी किंवा पळण्यासाठी तर अजिबात करायचा नाही. आयुष्य हे समाधानाने कसं जगता येईल, मी याची अनुभूती प्रत्येक क्षणी घेत घेत जगणार आहे. आज मी जिथे उभी आहे तिथे पोहोचण्यासाठीचा हा प्रवास सोपा नव्हता.
प्रत्येक अनुभवाने मला थोडंसं तोडलं आणि त्याचवेळी थोडंसं अधिक घडवलंसुद्धा. आज मी शब्दांकडे केवळ एक लेखन म्हणून पाहत नाही, तर ते माझं सत्य मांडण्याचं साधन देखील आहे. मी घेतलेला निर्णय कुणाला मोठा वाटेल, कुणाला साधा वाटेल, पण माझ्यासाठी तो स्वतःशी प्रामाणिक राहण्याचा संकल्प आहे. येणारं दोन हजार सव्वीस काय घेऊन येईल ते मला माहीत नाही, पण मी स्वतःला घेऊन या नव्या वर्षात प्रवेश करत आहे हे नक्कीच मला माहीत आहे. निसर्ग, शब्द आणि श्री Swami Samarth महाराजांची कृपा यांच्या सोबतीने आयुष्याचा अर्थ शोधत मी हा प्रवास पुढे चालू ठेवणार आहे. जर हा प्रवास तुमच्या मनातल्या एखाद्या कोपऱ्याला थोडीशीही शांती देत असेल तर माझं लिखाण सार्थ ठरल्यासारखं आहे. तर मंडळी, आजचा प्रेरणादायी व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपल्या सगळ्यांचं आयुष्य एकसारखंच आहे. या चढउतारामध्ये आपल्याला Swami समर्थांचे प्रेरणादायी विचार नव्याने उभं राहण्याची ताकद देतात. तर आजच्या विचारांनी तुमच्या आयुष्यात थोडा जरी बदल झाला तरी ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट असेल. भेटूया पुढच्या एका छान प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami समर्थ.